नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. आजचा जो व्हिडिओ आम्ही करतो आहोत की एखाद्या नेत्यांनी, एखाद्या पक्षाच्या नेत्यांनी आपल्या मोठ्या नेत्याची किती पद्धतीनं लाळघोटेपणा करावा, हे पोस्टर तुम्हाला आम्ही दाखवत आहोत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि भविष्यातले त्यांचे प्रमुख किंवा आता हिंदू हृदय सम्राट तर ते काय म्हणून घेत नाही स्वतःला, त्याच्यामुळं काय म्हणून घेतात मला माहिती नाही. बाळासाहेब त्यांच्यानंतर उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेच्या नंतर म्हणून जे आहेत उगवता सूर्य किंवा बाकी जे काय आहे ते नावं त्यांचं आदित्य आहे, आदित्य ठाकरे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अरविंद Sawant यांनी केलेलं हे पोस्टर आहे. सोशल मीडियावरती ते झळकलेलं आहे. त्याचे होर्डिंग करून कुठे लागले असेल की नाही मला माहिती नाही, माझ्या पाहण्यामध्ये सोशल मीडियातलं पोस्टर आलं. याच्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की अरविंद Sawant हे त्या पक्षाचे नवनिर्वाचित खासदार आहेत, त्याच्या बाजूला त्यांच्या पक्षाचं चिन्ह आहे मशाल. हे पक्षाचे प्रमुख, त्यांच्यानंतर संस्थापक म्हणून बाळासाहेबांचा फोटो असणं आपण समजू शकतो. उद्धव ठाकरेंचा फोटो आपण समजू शकतो कारण की ते आत्ता पक्षाचे प्रमुख आहेत. पण बाकीचे जे दोन फोटो काय आहेत ते बघा जरा. म्हणजे आम्ही जो म्हणतोय की लाळघोटेपणा हा किती केला जातो, तो एक फोटो आहे रश्मी ठाकरे यांचा. रश्मी ठाकरे यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी अधिकृतरित्या काय संबंध, त्या पक्षाच्या सदस्य आहेत की नाही मला माहिती नाही, किंवा असले तर सामान्य सदस्य असतील, पक्षाच्या कुठल्या प्रत्यक्ष पदावरती त्या नाही आहेत. मग त्यांचा फोटो या पोस्टरवरती देण्यामागचं नेमकं औचित्य काय आहे? आणि दुसरा जो फोटो त्याच्यानंतर हसू काय करावं काही कळत नाही, तो तेजस ठाकरे यांचा फोटो आहे. म्हणजे ह्या परिवाराचा फोटो तुम्ही द्यायला लागलात, हा काही तुमचं कौटुंबिक हे नाहीये, तुम्ही पक्षाचं चिन्ह दिलेलं आहे त्याच्यावरती. तुम्ही पक्षाचे खासदार आहात, लोकप्रतिनिधी आहात, तुमच्या पक्षप्रमुखांचा फोटो मी समजू शकतो. आणि आदित्य ठाकरे हे प्रत्यक्ष निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, माजी मंत्री राहिलेले आहेत उद्धव ठाकरेंच्या त्या मंत्रिमंडळात पहिल्यांदाच निवडून येऊन लगेच कॅबिनेट मिनिस्टर, आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या 2.5 वर्षामध्ये काय दिवे लावले ती गोष्ट वेगळी. तुमचे नेते आहेत, तुम्ही त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या, त्याच्यावरती काय कोणी आक्षेप घ्यायचं काही कारण नाही. पण तुम्ही त्यांच्या कुटुंबातल्या बाकीच्या सदस्यांचे फोटो देऊन साधताय नेमकं काय? आणि जर हे तुम्हाला कुटुंबाचाच फोटो द्यायचा होता तर Mumbai ची काळजी करण्यासाठी हे महान घरकोंबडा मुख्यमंत्री लंडनला गेले होते ना, त्या ठिकाणी ही सगळी फॅमिली गेली होती, त्याचा फोटो द्यायचा होता एखादा आणि त्यांना शुभेच्छा म्हणून टाकून द्यायचं होतं. आणि Mumbai ची आता पावसाळा आहे, नालेसफाई वगैरे या सगळ्या अतिशय गंभीर अशा प्रश्नावरती चिंतन करायचं तर ते लंडनच्या थंड हवेमध्ये जाऊन बसावं लागतं ना. तर आणि लोकसभेचं मतदान झाल्याच्या नंतर प्रचंड श्रम ह्यांना पडले होते, त्याच्यामुळं मतमोजणीच्या आधी त्यांना लंडनला गेल्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. भारतीय लोकशाहीची काळजी तिथं बसून करावं लागत असते ना, त्याच्यामुळे तिथं गेलेले असताना तर तिथला एखादा फोटो द्यायला पाहिजे होता. तुम्ही हा कुटुंबाचा फोटो देऊन तुमचा हा काय लाळगोटेपणा सिद्ध करता?
उद्धव ठाकरे, त्याच्यानंतर आदित्य ठाकरे, आता त्याच्यानंतर आदित्य ठाकरेचे चिरंजीव लग्न झाल्याच्यानंतर जे काही आता त्यांच्या पोटी पैदा होतील ते, अशी सगळी रांग जर तुम्ही आत्ताच लावून बसणार असाल की ज्या मोदींनी आत्ताच याच निवडणुकीच्या प्रचारामध्ये याच घराणेशाहीवरती इतकी टीका केलेली होती, त्याचा फटका तुम्हाला असं बसला की त्यांचं काय व्हायचं ते हो, इंडिया आघाडी म्हणून जी काही तुम्ही सगळी मोठ बांधलेली होती ती 233च्या पुढे जाऊ शकली नाही. हे सगळं समोर असताना आत्ता Mumbai महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर आहे, Mumbai विधानसभेची निवडणूक तोंडावर आहे, तेव्हा तुम्ही असं हे घराणेशाहीचं प्रदर्शन करायला लागला. या तुम्ही काय म्हणले होते, भाजप बरोबर तुमचं काय शिवसेना सडली 25 वर्ष, म्हणजे 23 जागा तुम्हाला लढायला मिळत होत्या, त्याच्यातून तुमच्या 18 जागा निवडून येत होत्या, म्हणजे शिवसेना सडली. आणि आता प्रचंड स्वाभिमान तुमचा जागृत झालेला आहे, कारण की तुम्हाला तब्बल 21 जागा लढायला भेटल्या होत्या, निवडून आलेल्या जागा आहेत 9. वा, काय भाषा आहे स्वाभिमानाची. म्हणजे यांच्या पक्षाचा मान राखला गेला केव्हा, की जेव्हा त्यांना 21 जागा प्रचंड इतक्या लढायला मिळाल्या आणि त्याच्यातून 9 जिंकता आल्या. आणि यांचा अपमान झाला केव्हा, तर जेव्हा ह्यांना 23 जागा लढत होत्या आणि 18 जागा निवडून येत होत्या. ही तुमची परिस्थिती असताना आत्ता नाना पटोलेंनी तुमच्या नेत्यांना जेव्हा फोन केले तेव्हा त्यांनी सोयीप्रमाणे त्यांचा मोबाईल बंद ठेवला. लँडलाईनवरती फोन केला तर साहेब तयार होतात म्हणून सांगायला लागले. ही तुमच्या पक्षाची परिस्थिती.
नाही, मी स्वतः सकाळी त्यांच्या मातोश्रीवर फोन लावलेला होता, पण अजूनपर्यंत संपर्क झालेला नाही. मी आज सकाळपासून तर त्यांना फोन लावत होतो. ते त्यांचं फोन ते सांगत होते त्यांचे ऑपरेटर की आमच्या ऑपरेटरला की साहेब तयार होत आहे, साहेब तयार होत आहे. ते काय माझ्याशी फोनवर काही त्यांचा संपर्क झाला नाही. त्यामुळे नेमकं त्यांच्या मनात काय ते भेटल्यावर त्यांच्याकडून कळेल.
विधान परिषदेची निवडणूक तोंडावर आहे 4 जागांची, त्याच्यामध्ये 2 तुम्ही जागा उमेदवार स्वतःचे जाहीर केले, तिसरा उमेदवार काँग्रेसचा पळवला. हे तुमचं तुमचं काय चाललंय ते बघा ना आधी. या सगळ्या ह्या घराणेशाहीसाठी ह्या लाळघोटे करण्याच्या पेक्षा अजून एक महत्त्वाची गंभीर गोष्ट म्हणजे 1989ला पहिल्यांदा शिवसेनेचे 4 खासदार निवडून आले. त्याच्यानंतर आजपर्यंत 18 इतके जास्तीत जास्त संख्येनं तुमचे खासदार निवडून आले होते. मागच्या लोकसभेमध्ये 19ला 18 होते, तुमच्यापेक्षा कमी होते नितीश कुमारांचे, तरी त्यांना देश पातळीवरती त्यांची एक काहीतरी प्रतिमा तयार करता आली. तुमचे 18 खासदार असताना तुमच्या नेत्याची प्रतिमा देश पातळीवर तुम्ही का नाही निर्माण करू शकले? आत्ताचा प्रसंग आहे की जेव्हा महाविकास आघाडी आत्ता विधानसभेची तोंड आता निवडणूक तोंडावरती आहे, या सगळ्या लोकसभेच्या निवडणुकीचं तुम्ही पृथक्करण करा. 133 ठिकाणी तब्बल भारतीय जनता पक्ष आघाडीवरती विधानसभेनिहाय जर मोजलं तर, म्हणजे आव्हान तगडं या भ्रमात नका राहू. ते सध्या सत्ताधारी आहेत आणि त्यांना मिळालेली मतं जवळपास महाआघाडीच्या बरोबरची महायुतीची मतं आहेत. 50 लाखाचा काही 2 लाखाचा काहीतरी जेमतेम फरक आहे. इतकं तगडं आव्हान समोर आहे. तुमच्या बरोबरचे जे 2 पक्ष आहेत, तुम्हाला एक मोठा भाऊ सहन होत नव्हता, bhau torsekar म्हणजे इथे 2 मोठे भाऊ उरावरती बसलेले आहेत.
त्यांनी स्वतःच्या 5 जागावरून 8 जागावर गेले शरद पवार, आणि काँग्रेसवाले तर त्यांनी आश्चर्यकारकरित्या काय म्हणतील त्याला उडी मारली, प्रचंड उंच उडी मारली, एकावरून ते 13वर गेले आणि तुम्ही 18वरून 9वर आलेला आहात. तुमच्या पक्षाची देशपातळीवरती प्रतिमा तयार करायची जबाबदारी अरविंद सावंत तुमची होती, कारण की तुम्ही गटनेते होता. आताही हे जे 9 आमदार खासदार तुमचे आहेत संसदेमधले, त्यांचे तुम्ही गटनेते आहात. आता काहीतरी मला वाटतं 18 तारखेला संसदेचं सत्र सुरू होत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती तुमची, तुमच्या पक्षाची, तुमच्या नेत्याची एक प्रतिमा तयार करण्याची तुमच्यावरती जबाबदारी आहे. तुम्ही हे असे लाळघोटेपणामध्ये अडकून बसले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवभटाची अडचणच ही आहे. तेव्हापासून, बाळासाहेबांपासूनची अडचण अशी आहे की तुम्हाला दिल्लीमध्ये तुम्हाला ठामठोक कोणी असा एक काय म्हणतील त्याला नेता तयार करता नाही आला, किंवा दुसरा जो बहुभाषिक आहे, हिंदी किंवा इंग्रजी अतिशय सफाईदारपणे बोलू शकेल, चांगली काही मांडणी करू शकेल. तुम्ही धरून आणलेले हे जे उठफळ पोपटपंची प्रवक्ते आहेत ते कधी उडून जातील काही सांगता येत नाही. आणि ह्या परिस्थितीमध्ये तुम्हाला संधी मिळालेली आहे, तुम्ही परत निवडून आलेले आहात, तुम्ही गटनेते आहात. आणि त्या दुसऱ्या प्रवक्त्या सुषमा अंधारे, त्या तर आदुबाळ कसा त्या चक्रव्यूहात शिरला आणि वडील कसे सगळे महाभारताच्या युद्धामध्ये अडकले होते, असे सगळे तुमचे वक्तव्य चाललेली आहेत. जेव्हा की प्रत्यक्ष आता अजून विधानसभेची निवडणूक मोठं आव्हान आहे. सत्ताधारी आघाडी तर मजबूत आहेच आहे, तुमच्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुमच्यापेक्षा बाकीचे 2 पक्ष मजबूत होऊन बसलेले आहेत, तिकडे लक्ष न देता त्यांचे तर फोनही तुम्ही उचलायला तयार नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर परत गाफील राहिला तर परत एकदा तुमच्या हाताखालून ही विधान परिषदेची जी निवडणूक तोंडावर आहे ती पण निघून जाईल आणि नंतर मग तुम्ही तक्रार करत बसाल. अरविंद सावंत यांनी ज्या पद्धतीनं आपल्या लाळघोटेपणाचं दर्शन केलेलं आहे तोच एक विक्रम झाला असं म्हणावं लागेल. शिवसेनेचे कार्यकर्ते जे काही थोडेफार तुमच्याकडे सच्चे निष्ठावंत शिवसैनिक शिल्लक आहेत ते सुद्धा तुमची ही सगळी अवस्था पाहून उद्या एकनाथ शिंदेकडे निघून जाते. तुम्ही ज्या पद्धतीनं हिरव्या टोप्या घातल्या आणि त्या इफ्तार पार्ट्या केल्या, म्हणजे ते जे काय म्हणता येईल तुम्हाला भंडारा जो केला, इकडं तर भंडारा म्हणतात, तिकडं काय म्हणतात जरा विचारून घ्या. इफ्तार पार्ट्या केल्या, पण तुम्ही कुठल्या तुमच्या हिंदू मतदारांना पार्टी दिलेले तर कुठं व्हिडिओ नाही आले समोर. ती काळजी करायचं सोडून जर असा लाळघोटेपणा करत बसणार असाल तर विधानसभेमध्ये काय निकाल लागतील वेगळं सांगायची गरज नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.